आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या आपण कोल्हापूर शहरातील महापालिकेच्या विविध प्रभागांचा आढावा घेतोय. आता दसरा संपलेला आहे, प्रचाराला हळूहळू वेग येणार हे नक्की आहे. दसऱ्याच्या निमित्तानं शुभेच्छा देत मी इच्छुक आहे असं इच्छुकांनी जनतेपर्यंत आपला मेसेज पोहोचवलेला आहे. तत्पूर्वी गणपतीला पण हा मेसेज पोहोचला, आता दसऱ्याला पोहोचलेला आहे. आता दिवाळीच्या दरम्यान हा मेसेज अधिक सविस्तर पोहोचणार दिवाळीच्या फराळासह. त्यामुळे एकूणच कोल्हापूर शहरातील राजकीय राग रंग हळूहळू आता बदलत आहे किंवा त्याला रंग येत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण आज बघणार आहोत प्रभाग क्रमांक 8. प्रभाग क्रमांक 8 हा अतिशय चुरशीचा सामना निश्चितपणे होणार आहे, कारण शिवाजी पेठेत सुरू झालेला हा प्रभाग आता थेट चंद्रेश्वर प्रभाग असून ते Nagojirao Patankar high school, Dudhale pavilion, Maharana Pratap high school, Gavat Mandai, Shingnapur Panand, Shingnapur Phata, Mirabag अशा पद्धतीनं पसरलेला आहे. या मतदारसंघात अनेक माजी नगरसेवक पुन्हा एकदा मैदानात उतरणार हे नक्की आहे. त्यामध्ये राहुल माने आहेत, इंद्रजित बोंद्रे आहेत, प्रताप जाधव आहेत, खेडकरांच्या घरात आनंदराव खेडकर निश्चितपणे आहेत, नंदकुमार सूर्यवंशी यांच्या घरातलेही एखादा उमेदवार निश्चितपणे असणार आहे. त्यामुळं माजी नगरसेवक अनेक जण या मैदानात उतरणार. विशेष म्हणजे बोंद्रे आणि खराडे घराणे या मैदानात उतरणार आहे. ते फक्त एकमेकांच्या समोर असणार की एकमेकांच्या हातात हात घालून उतरणार याची उत्सुकता निश्चितपणे या प्रभागाला आहे. याशिवाय प्रकाश सरनाईक, रमेश खाडे, प्रताप देसाई, दत्ता म्हसवेकर असे अनेक जण, शिवानी पाटील, शिवतेज खराडे, प्रवीण लिमकर, हेमंत कांदेकर असे अनेक जण या मैदानात निश्चितपणे उतरणार आहेत. त्यामुळं एकूणच या प्रभागात उत्सुकता नक्की आहे. उत्सुकता वाढणार, कारण शिवाजी पेठ यामध्ये एकवटणार की दुभंगणार हेही ठरणार आहे. शिवाजी पेठ विरोधात सामना फुलेवाडी परिसरात जो काय आहे मीराबाग वगैरे तसा होणार की सगळे एकत्र येणार हे उमेदवारावर अवलंबून राहणार आहे. त्यामुळं सध्या उमेदवार कोण, त्यांची नेमकी ताकद किती, त्यांचे प्रचाराचे मुद्दे कोणते या संदर्भात आपण आज चर्चा करूया. अर्थातच सुरुवात होणार ती माजी नगरसेवक इंद्रजित बोंद्रे यांच्यापासून, कारण शोभा बोंद्रे त्यांची आई माजी महापौर होत्या. काँग्रेसतर्फे इच्छुक आहेत ते. यापूर्वी निवडून दोन वेळा ते निवडून आले आहेत. त्यामुळे आता संध्यामठ रंकाळा कामात त्यांचं एकूण अतिशय चांगलं काम आहे. रंकाळा रोड असू दे किंवा ड्रेनेज सगळे बदललेले आहेत. स्वच्छता मोहीममध्ये अतिशय चांगलं काम त्यांचं आहे. महापालिकेत कामं करणारा नगरसेवक म्हणून त्यांची ओळख होती. चांगला संपर्क आहे. श्रीपतराव बोंद्रे असू दे, महिपतराव बोंद्रे असू दे, यांचा वारसा इंद्रजित बोंद्रे हे चालवत आहेत. ते इच्छुक प्रबळ उमेदवार या मतदारसंघात नक्की आहेत. आणखीन एक प्रबळ काँग्रेसचेच उमेदवार म्हणजे राहुल माने. गेल्यावेळी राहुल माने आणि त्यांच्या आईसुद्धा निवडून आल्या होत्या लक्षतीर्थ वसाहत या मतदारसंघातून. 300 शौचालय त्यांनी सरकारी योजनेतून बांधून दिलेले आहेत. स्वागत कमानीचं काम जोरात सुरू आहे. गेले 2 महिने महापुराच्या काळात 2 महिने त्यांनी नागरिकांना अतिशय चांगली सुविधा उपलब्ध करून दिली. महापूर काळातलं काम त्यांचं फार मोठं आहे, कारण कोरोना सेंटर त्यांनी तेव्हा सुरू केलं होतं. 1300 विनामूल्य सेवा लोकांना त्यांनी तेव्हा दिलं होतं. विकास कामं भरपूर आहेत. वैद्यकीय मदत असू दे किंवा शालेय विद्यार्थ्यांना मदत असू दे, त्यांनी अभ्यासिका सुरू केलेली आहे. म्हणजे एकूणच काम अतिशय चांगलं आहे. विविध मंडळांच्या वास्तू आता सुरू आहेत. एक कामाच्या जोरावर पुन्हा एकदा राहुल माने या काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरणार आहेत. प्रवीण लिमकर गेले 15 वर्षे समाजकारणाने राजकारण करणारे प्रवीण लिमकर कोरोना आणि महापुराच्या काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप असू दे किंवा महाप्रसाद असू दे किंवा अन्य शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं अनेक कामं करणारा हा युवक आहे. युवकांची मोठी फौज सोबत आहे. त्यांच्या पत्नी स्वाती या विविध म्हणजे जवळजवळ 20 बचत गटाच्या माध्यमातून काम करत आहेत, महिलांना संघटित करत आहेत. या जोरावर प्रवीण लिमकर आणि स्वाती लिमकर हे यांच्यापैकी कोणीतरी एक जण मैदानात उतरणार हे नक्की आहे. नंदकुमार सूर्यवंशी या जे या भागातले सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्या पत्नी मीना सूर्यवंशी या नगरसेविका होत्या. त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळं त्यांचे सुपुत्र गौरव किंवा निखिल किंवा सून एकता ये या तिघापैकी एक मैदानात उतरणार हे नक्की आहे. सून उच्च शिक्षित आहे, मुलं उच्च शिक्षित आहेत. काँग्रेसकडून हे सगळे इच्छुक आहेत. काँग्रेसचे पदाधिकारी गौरव हा काँग्रेसचा पदाधिकारी आहे. यशवंत यशोदा पतसंस्थेच्या माध्यमातून या कुटुंबाचं काम अतिशय चांगलं सुरू आहे. नगरसेवक असताना सुद्धा यांनी बरीच कामं केली आहेत. या जोरावर नंदकुमार सूर्यवंशी यांच्या घरातील एक उमेदवार या मैदानात उतरणार हे नक्की आहे. आणखीन एक युवा कार्यकर्ते, युवा उमेदवार आहेत शिवतेज खराडे. माजी महापौर सई खराडे आणि अजित खराडे यांचे हे सुपुत्र आहेत. फुटबॉल खेळाडू म्हणून त्यांचं नाव अतिशय चांगलं आहे, कारण चांगला फुटबॉल खेळाडू म्हणून त्यांची ओळख होती. शिक्षण संस्थेच्या माध्यमातून एकूण त्यांचं काम आहे. श्रीपतराव बोंद्रे, सखाराम बापू खराडे, महिपतराव बोंद्रे यांचा वारसा ते चालवत आहेत.
संपर्क अतिशय चांगला आहे. सई खराडे महापौर असताना त्यांनी या भागात कामं मोठ्या प्रमाणात केलेली आहेत. युवा कार्यकर्त्यांचा संच त्यांच्या सोबत आहे. नगरसेवक नसताना सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी या भागात मिळवून दिलेला आहे, कामं केलेली आहेत. या जोरावर त्यांनी आता मैदानात उडी मारण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रतापसिंह जाधव जे काँग्रेसचे माजी नगरसेवक आहेत, तेही या भागात इच्छुक आहेत. त्यांचंही काम अतिशय चांगलं आहे. कोरोना काळात असू दे किंवा महापौर काळात त्यांनी अतिशय चांगलं कौतुकास काम केलेलं आहे. तरुणांची फौज त्यांच्यासोबत आहे. ते सुद्धा या प्रभागातून मैदानात उतरणार आहेत. हेमंत कांदेकर हे एक इच्छुक आहेत. गेले 30 वर्षे समाजकारणात ते काय आहेत. त्यांचे बंधू या भागातून निवडून आले होते. काम मोठं आहे. चांगल्या प्रकारे काम करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. ते भाजपचे चिटणीस आहेत. त्यामुळे भाजपच्या वतीनं सध्या हेमंत कांदेकर हे सुद्धा इच्छुक आहेत. आणखीन एक उमेदवार आहेत की गेल्या वेळी थोड्या मतानं पराभूत झाले होते, ते म्हणजे शिवानी पाटील. शिवानी संजय पाटील दोन वेळा या घराण्यात त्यांनी निवडणूक लढवली, पण काठावर पराभव झाला. सध्या शिवानी पाटील या भाजपच्या सरचिटणीस आहेत. भागीरथी महिला संस्थेच्या संचालिका आहेत. संजय गांधी निराधार योजनेच्या सदस्य आहेत. दक्षता समितीच्या सदस्य आहेत. गेले 20 वर्षे सक्रियपणे महाडिक गटाच्या वतीनं काम करत असताना महाडिक गटाचे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. याच कामाच्या जोरावर, आणलेल्या निधीच्या जोरावर ते या मैदानात निश्चितपणे भाजपच्या वतीनं उतरणार आहेत. आणखीन एक उमेदवार जे नक्की आहेत, गेले 25 वर्षे या प्रभागात 5 वेळा निवडून येणारे उमेदवार म्हणजे आनंदराव खेडकर आणि त्यांची एकूण कुटुंब, जे पत्नी मालती खेडकर असू दे, सून अनुराधा खेडकर असू दे, मुलगा सचिन खेडकर असू दे, हे अनेकदा 5 वर्षे वर्चस्व त्यांनी या मतदारसंघात ठेवलं आहे. त्यामुळे आनंदराव खेडकर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं मैदानात उतरणार आहेत. रमेश खाडे गेले 40 वर्षे शिवसेनेचं अतिशय निष्ठावंतपणे काम करणारा हा कार्यकर्ता. अनेक शाखा स्थापन करण्यात त्यांचा निश्चितपणे वाटा आहे. 3 सभागृह त्यांनी बांधलेले आहेत. भरपूर निधी त्यांनी आणलेला आहे. त्यामुळं किरकोळ मतांनी गेल्यावेळी त्यांच्या चिरंजीवाचा पराभव झाला. आता मात्र आमदार राजेश क्षीरसागर यांच्या फंडातून अनेक कामं करून ते आता या मैदानात उतरणार आहेत. उपजिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी हे काम या मैदानात ते त्यांच्याकडे संधी आहे. त्यामुळे उपजिल्हा प्रमुख असलेले रमेश खाडे या शिवसेनेच्या वतीनं या मतदारसंघातून निश्चितपणे निवडणूक लढवणार हे नक्की आहे. प्रकाश सरनाईक, कॉलेज जीवनापासून समाजकारण आणि राजकारण करणारे प्रकाश सरनाईक फुटबॉल 22 वर्षे फुटबॉल खेळाडू होते. दत्त महाराज पालखीचे नियोजन त्यांनी सुरू केलं. बांधकाम व्यावसायिक म्हणून त्यांची ओळख आहे. अनेक सामाजिक संस्थांच्या माध्यमातून त्यांचं काम सुरू आहे. अलीकडे दिव्यांग बांधवांसाठी मोठ्या प्रमाणात ते काम करत आहेत.
गेल्यावेळी निसटता पराभव झाला, यावेळी मात्र कोणत्याही परिस्थितीत जिंकायचं या ईर्षेनं ते आता या मैदानात उतरणार आहेत. अविनाश पाटील यांनी तयारी जोरदार केली आहे. 20 वर्षे काँग्रेसचं काम ते करत आहेत. आमदार सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. रस्ते आणि इतर कामं त्यांनी मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करून करून घेतले आहेत. विविध प्रश्नांसाठी आंदोलनात भाग घेणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. उत्तरेश्वर वाघाची तालीम फुटबॉल संस्थेचे ते काम अनेक वर्षे करत आहेत. त्यामुळे फुटबॉलच्या माध्यमातून, सामाजिक कामाच्या माध्यमातून अविनाश पाटील या मैदानात उतरणार. आणखीन एक चेहरा म्हणजे प्रताप देसाई. जवळजवळ 32 वर्षे समाजसेवेत असणारे प्रताप देसाई आता या मैदानात उतरणार. 19 वर्षे ते भाजपमध्ये काम करत आहेत. चंद्रकांत दादांचे निकटवर्ती म्हणून त्यांची ओळख आहे. दयावान ग्रुप आपल्याला माहीत आहे. दयावान ग्रुपच्या माध्यमातून त्यांचं काम अतिशय चांगलं सुरू आहे. तिथं स्पर्धा परीक्षेचं काम असू दे किंवा विविध स्पर्धा घ्यायचं असू दे, मंडळातर्फे चौफेर काम त्यांचं सुरू आहे. मंडळातर्फे अभ्यासिका त्यांनी सुरू केलेली आहे. इमारत चांगली झाली, वाचनालय झाले आहे, योगा सुरू आहे, व्यायामशाळा सुरू आहे. तळमळीने काम करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. 2 नगरसेवक त्यांनी यापूर्वी निवडून आणले आहेत. याच जोरावर आता प्रताप देसाई सुद्धा मैदानात उतरणार आहेत. म्हणजे इच्छुकांची संख्या तसं इतर प्रभागाच्या तुलनेत कमी आहे, पण ताकदीच्या उमेदवारांची संख्या मात्र मोठी आहे. काँग्रेसची ताकद या प्रभागात निश्चित आहे, पण त्याच ताकदीला टक्कर देण्यासाठी आता भाजप आणि शिवसेना शिंदे गट मैदानात उतरणार आहे. विशेष म्हणजे शिवसेना ठाकरे गट किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाची ताकद इथं फारसं दिसत नाही, पण काँग्रेसची ताकद मात्र निश्चित आहे. कारण काँग्रेसकडं आज तरी बलाढ्य उमेदवार दिसतात. याच पार्श्वभूमीवर भाजपकडेही 2 ते 3 बलाढ्य उमेदवार आहेत, शिंदे सेनेकडे आहेत. त्यामुळे सामना जोरात होणार हे नक्की आहे. हा सामना दोन घराण्यात होणार, दोन घराण्याच्या आमने सामने उतरणार याची उत्सुकता आहे. त्यामुळे शिवाजी पेठेच्या या निकालाकडे लोकांचं लक्ष असणार आहे. या निकालापेक्षा राजकारण कसं फिरणार, सगळे एक होणार का की एकमेकांच्या समोर उभे ठाकणार, यावरच बरंच काही अवलंबून आहे.